नमस्कार, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल मोठा गौप्यस्फोट केला असून यावेळी राऊत काय बोललेत पाहूया.
त्यांच्यावरती ही वेळ येऊ नये असं माझी भूमिका आहे. सातत्यानं अशा प्रकारची उपोषणं केल्यामुळे प्रकृतीवरती एक परिणाम होतो. त्यांची प्रकृती नाजूक आहे मला माहिती आहे आणि सरकारनं त्यांच्यावर उपोषणाची वेळ आणू नये. मुंबईत जर त्यांनी अशा प्रकारे उपोषण केलं महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये तर संपूर्ण महाराष्ट्रावर त्याचा ताण पडतो, लक्षात घ्या. त्याच्यामुळे जरांगे पाटलांना उपोषणापासून सगळ्यांनी प्रवृत्त केलं पाहिजे. विशेषतः सरकारची जबाबदारी सगळ्यात जास्त आहे.
मात्र हे जे उपोषणाचा विषय आहे तो सरकारसाठी अडचणीचा ठरणार का? कारण 21 जानेवारीला मुंबई मॅरेथॉन आहे.
मी याच्याकडे अडचणी किंवा राजकीय फायद्याच्या दृष्टीनं बघत नाही. एक समाज संघर्ष करतोय, त्याचं नेतृत्व जरांगे पाटील करतायत आणि अशा प्रकारे सातत्यानं मोठी उपोषणं करून प्रकृतीवर एक प्रकारचा जो काय ताण पडतो तो पडू नये. त्यांनाही मुली आहेत, त्यांना एक कुटुंब आहे, त्यांचेही सहकारी आहेत, त्याच्यामुळे सरकारनं त्यांना उपोषणापासून प्रवृत्त करण्यासाठी पावलं टाकायला हवी.
नाही, राम मंदिरच्या उद्घाटनाच्या तोंडावरच उपोषणाचा इशारा दिलाय त्यांनी 20 तारखेला, 22 तारखेला राम मंदिर.
राम मंदिराच्या उद्घाटनाच्या दिवशी नाशिकला आमचं उद्घाटन आहे ना, महाशिबिर आहे. मुहूर्त तर आम्ही पकडतोच ना चांगल्या कार्यासाठी. 22 तारखेला मोदींच्या हस्ते राम मंदिराचं उद्घाटन अयोध्येमध्ये आहे. आमच्यासाठी पंचवटी हीच अयोध्या आहे. अयोध्येमध्ये मोदींपेक्षा जास्त आम्ही गेलेलो आहोत. मोदी प्रधानमंत्री झाल्यावर गेलेले आहेत. आम्ही आंदोलनात गेलेलो आहोत. आम्ही तिथे लाट्या काठ्या खाल्ल्या आहेत. आम्ही त्या संपूर्ण खटल्यात आरोपी आहोत. मी स्वतः आरोपी आहे त्यातला. त्यानंतर मधल्या काळात मुख्यमंत्री असताना आणि नसताना उद्धव ठाकरे गेलेले आहेत. आम्हाला अयोध्या नवी नाही, म्हणूनच आम्ही महाशिबिराची जागा ही पंचवटी निवडलेली.
नाही, पण अयोध्याच्या वेळेस ठाकरे साहेब लेन साफ करत होते असे बीजेपीच्या पदाधिकाऱ्यांचा आरोप करता येते, कॅमेऱ्याचे लेन साफ.
बघा, बीजेपीवाल्यांनी आधी स्वतःचे अंतर्वस्त्र साफ करावीत, कपडे साफ करावेत. त्याने आमच्या लेन्सवर बोलू नये. माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली अयोध्येचं आंदोलन मोठ्या प्रमाणात झालं. आधी अडवाणी साहेबांना आमंत्रण द्या, ते मोकळे आहेत ना अडवाणी साहेब, ज्यांनी रथयात्रा काढली, ज्यांनी रामाचं आंदोलन पुढे नेलं आणि ज्याच्यामुळे आज हे सगळे प्रधानमंत्री, गृहमंत्री, मंत्री आहेत, त्या अडवाणींना आमंत्रण नाही, आधी त्यांच्यावर बोला. हां, आधी ही धुलाई करा सगळी.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.